धरी अवतार विश्व तारावया अत्रीची अनुसया गरोदर. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्षी दिनी पूर्ण तिथी. तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष, गुरु तो वासर उत्सव काळ. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्षी दिनी पूर्ण तिथी. एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकारणे. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व दत्त भक्तांना दत्तगुरूंची कृपा प्राप्त हो हीच सदिच्छा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 डिसेंबरला दत्तप्रभूंचा जन्मोत्सव आहे आणि या दिवशी 3 गुण एकत्र येतात, नाही का? दत्तप्रभू कसे आहेत तर त्रिगुणात्मक आहेत आणि या दिवशी दुग्ध शर्करा योग नाही तर 3 योग एकत्र येतात. 2 योग एकत्र जर आले तर आपण त्याला दुग्ध शर्करा योग म्हणतो, पण त्रिगुणात्मक योग या दिवशी आलेला आहे. गुरुवारही आहे, पौर्णिमाही आहे आणि आपलं आराध्य दैवत दत्तप्रभूंची काय आहे तर जयंती आहे. दत्त जन्मोत्सव घराघरामध्ये, गावागावामध्ये या दिवशी साजरा होणार आहे आणि त्यानिमित्ताने अनेक सेवा, साधना, उपासना दत्तप्रभूंच्या नाही का आपल्या घरामध्ये चालू आहे. दत्तगुरूंचे जे साधक आहेत ते अहोरात्र दत्तगुरूंची सेवा करण्याचा प्रयत्न करतात, पण या काळामध्ये, या 7 दिवसामध्ये विशेष अंगाने आपण सेवा करत असतो, कारण दत्तप्रभू भरभरून आपल्याला या वेळेमध्ये आशीर्वाद देतात. दत्त जयंती निमित्त अनेक प्रकारचे पारायण असतील, दत्तगुरूंचं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र असेल नाही का, त्याची साधना असेल, जपाची साधना असेल किंवा गुरुचरित्र पारायण असेल, हे प्रत्येक दत्त भक्तांच्या घरी सध्या चालू आहे नाही का. आनंदोत्सव चालू आहे आणि गुरुवारच्या दिवशी दत्तगुरूंचा अवतार होणार आहे. 4 तारीख त्या दिवशी आहे, एका महिना मार्गशीर्ष आहे आणि मी आमच्या नाथबाबांच्या अभंगात सांगितल्याप्रमाणे सगळं काही शुभ आहे आणि संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता दत्तप्रभूंचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. तर हा एक विशेष संदेश आपल्याला या निमित्ताने मी आज देणार आहे. तर तो संदेश कोणता आहे पहा. दत्तप्रभूंनी माता अनुसया यांच्याच पोटी जन्म का घेतला, यांच्याच पोटी अवतार का धारण केला, या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या काळामध्ये भगवंताची भक्ती करणाऱ्या अनेक स्त्रिया होत्या, नाही का? आता आपणही भगवंताची साधना आपल्याही घरामध्ये चालू असते आणि पुरुषांपेक्षा नाही का स्त्रिया जास्त भगवंताचं नामस्मरण करतात. जास्त परमार्थाकडे कल कुणाचा आहे तर तो स्त्रियांचाच आहे. का? तर महिलांचं अंतःकरण मृदू असतं, कोमल असतं, भावना असते, भावना प्रधान असतात महिला. म्हणून भगवंताची ओढ सुद्धा सर्वात जास्त कुणाकडे आहे तर ती महिला वर्गाकडे आहे. म्हणून कुठेही जा तुम्ही, आम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने, कीर्तनाच्या निमित्ताने बाहेर जावं लागतं कीर्तन करण्यासाठी. त्यावेळी मंडपामध्ये गर्दी कुणाची असते? कुठेही जा, कथा असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल किंवा भजन असेल, तर या ठिकाणी गर्दी कुणाची जास्त असते तर आमच्या महिला वर्गांची. का? तर त्या भावना प्रधान आहेत, नाही का? आणि त्यांची जी केलेली भक्ती आहे ती भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते. तर आपला विषय आहे दत्तप्रभूंनी माता अनुसया यांच्याच घरामध्ये अवतार का धारण केला. तर पहा, माता अनुसया कोण होत्या? तर त्या साध्वी होत्या, पतिव्रता होत्या, पातिव्रत्य धर्माचं पालन करणाऱ्या त्या होत्या. आणि त्यांची पातिव्रत्य धर्माची कीर्ती त्या काळामध्ये सर्वदूर पसरली, नाही का? पृथ्वी तलावर तर पोहोचलीच सगळ्यांकडे त्यांची कीर्ती सर्व ठिकाणी. सर्वजण त्यांना पूज्य मानायला लागले, सर्वजण त्यांची सेवा करायला लागले आणि त्यांच्याकडून इतरही महिला पातिव्रत्य धर्माचं पालन कसं करावं याचं शिक्षण घेऊ लागल्या. आणि असं करता करता हीच जी कीर्ती आहे अनुसया माताची तर वैकुंठापर्यंत जाऊन पोहोचली, ब्रह्मलोकापर्यंत, सत्यलोकापर्यंत जाऊन पोहोचली, नव्हे नव्हे कैलासापर्यंत जाऊन पोहोचली, नाही का? आणि मग माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या कानावर ही कीर्ती गेली. आणि त्यावेळचं चालतं फिरतं नेटवर्क म्हणजेच कोण तर नारद मुनी. नारद महर्षी गेले, तिघींनाही सांगू लागले की पहा, पृथ्वी तलावरती या अनुसया माता आहेत ना, या तुमच्याही पेक्षा श्रेष्ठ पतिव्रता आहेत. असं म्हटल्यानंतर तिन्ही देवींना राग आला आणि म्हणू लागल्या, आमच्यापेक्षा श्रेष्ठ पृथ्वी तलावर काय कुठेच कुणीही होऊ शकत नाही. म्हणजेच तिन्ही देवींना अहंकार झालेला होता, कारण त्या देवी होत्या, नाही का? भगवंताची शक्ती होत्या. शिवाची शक्ती माता पार्वती, भगवान विष्णूची शक्ती लक्ष्मी माता आणि ब्रह्मदेवाची शक्ती कोण तर सरस्वती माता.
त्यांना अहंकार झालेला होता आणि नारदांना तो अहंकारच काय करायचा होता तर घालवायचा होता. तिघींनीही विचार केला की आपल्या देवांना पाठवूया त्यांच्याकडे, कुणाकडे? अनुसया माताकडे परीक्षा घेण्यासाठी त्यांची. खरोखर त्या पतिव्रता आहेत का? तर तिन्ही देवांना पाठवलं आणि सांगितलं त्यांची कठोरातली कठोर परीक्षा घ्या आणि परीक्षेत जर उत्तीर्ण झाल्या तर त्यांना आशीर्वाद द्या, नाहीतर आमच्यापेक्षा श्रेष्ठ या 14ही भुवनामध्ये, 14ही ब्रह्मांडामध्ये कुणी नाही हे तर आम्ही जाणतोच, पण तरीही तुम्ही त्यांची परीक्षा घेण्यासाठी जा. आता पत्नीने सांगितलं म्हटल्यानंतर पतीला ऐकावंच लागतं, तेव्हापासून चालत आलेलं आहे नाही का. तिघही देव, ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव हे विचार करू लागले, या अनुसया माता खरोखर थोर पतिव्रता आहेत नाही का, त्यांच्यासारख्या पतिव्रता कुणीच नाही सध्याच्या काळामध्ये, तरीही यांनी आपल्याला परीक्षा घ्यायला पाठवलं आहे. पण आता पत्नीने सांगितले म्हटल्यावर ऐकावंच लागेल. पृथ्वी तलावर आलेले आहेत, ब्राह्मणाचा वेश धारण केलेला आहे तिघांनी सुद्धा, आणि माई भिक्षाम देही असं म्हणत म्हणत आमच्या अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आलेले आहेत. आश्रमामधून, घरामधून, त्यांच्या कुटियामधून आपल्या अनुसया माता बाहेर आल्या. अगदी तेजपुंज त्यांचं सौंदर्य आहे आणि भक्तीची शक्तीच एवढी असते नाही का. तुम्ही कुठल्याही देवाची साधना करा किंवा आता त्यांनी पतीची साधना केलेली होती नाही का, पातिव्रत्य धर्माचं तेज त्यांच्या मुखावरती चमकत होतं आणि ते या तिन्ही देवांनी पाहिलं आणि तेव्हाच समजून घेतलं की आपल्याला सुद्धा इथे नमतं घ्यावं लागणार आहे, म्हणजेच काय, आपली सुद्धा इथे हार होण्याची शक्यता आहे. तरी सुद्धा सांगितलं माई भिक्षाम देही. तेव्हा अनुसया माता घरामध्ये गेल्या, भिक्षा घेऊन येणार तोच एका ब्राह्मणाच्या वेशातील तिघा देवापैकी एका देवाने आवाज दिला, माई बाहेर या, तुम्ही जी भिक्षा द्याल नाही का ती आम्हाला घ्यायची आहे, पण ती भिक्षा तुम्ही अशी देऊ नका, तर कशी द्या, निर्वस्त्र होऊन आम्हाला भिक्षा वाढा, आम्हाला जेवण वाढा, आम्ही तुमच्या घरी जेवण करणार आहोत नाही का, भोजनाची आम्हाला अपेक्षा आहे. आता असं म्हटल्यानंतर आमच्या अनुसया माता थोड्याशा दचकल्या, पण त्या काही साध्या सुध्या नव्हत्या नाही का. त्यांनी डोळे झाकून बघितलं तर हे तिन्ही देव होते नाही का, ब्रह्मदेव, विष्णुदेव, महादेव नाही का. त्यांनी जाणून घेतलं हे माझी परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत. आता त्यांच्याकडे तेवढी पॉवर होती, त्यांच्याकडे तेवढी शक्ती होती, म्हणून त्यांना ते समजलं.
घरामध्ये गेल्या सांगितलं काही हरकत नाही, तुम्ही या, नाही का, स्नान करून या, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे बनवते. तिन्ही हे देव जे आहेत ब्राह्मणाच्या वेशातील स्नान करून आलेले आहेत नदीवरून आणि मातेने सुंदरसा स्वयंपाक बनवलेला आहे. पण आता परीक्षा देण्याची वेळ होती माता अनुसयाची आणि त्याही तयारीत होत्या. तिन्ही देवांना आसन टाकलेलं आहे बसण्यासाठी, पाणीही दिलेलं आहे, ताटही समोर आहे, फक्त वाढायची प्रक्रिया बाकी आहे. आणि सांगितलं होतं निर्वस्त्र होऊन भोजन वाढ. तर देव घरासमोर गेल्या. अत्री ऋषी काही घरी नव्हते, पण देव घरासमोर जाऊन भगवंताची अगोदर याचना केली की भगवंता, ही माझी परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये मी उत्तीर्ण झालेच पाहिजे, कारण आजपर्यंत पातिव्रत्य धर्माचं पालन मी केलेलं आहे, नाही का, माझ्या पतीशिवाय दुसरा पुरुषही माझ्या मनात नाही आणि कुणाचं मी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची निंदा केलेली नाही, माझे पती सोडून इतरांची स्तुती सुद्धा मी केलेली नाही. आणि हे भगवंता, तुम्ही आता माझी लज्जा रक्षण करा, नाही का. पतीचं सुद्धा काय केलं, नामस्मरण केलं, पतीचं स्मरण केलं, भगवंताची थोडीशी आराधना केली आणि आल्या बाहेर, नाही का. आमच्या अनुसया मातांना देवांनी पाहिलं सुद्धा नाही. येताना एक गोष्ट मात्र घेऊन आल्या होत्या. काय? रोज आपल्या पतीचं चरण तीर्थ त्या घेत होत्या आणि ते देवघरामध्ये ठेवत होत्या. तर पतीचं चरण तीर्थ त्यांनी आपल्या हातामध्ये आणलेलं होतं आणि त्यांनी जसं सांगितलं तशा अवस्थेत आल्या, पण ते तीर्थ देवावरती शिंपडलं तसे तिन्ही देव एवढे मोठे महान देव असणारे, पण अनुसया माता समोर छोटे छोटे बाळक झाले, बालरूपामध्ये प्रगट झाले भगवंत. आता तिन्ही बाळ झाले आणि आमच्या अनुसया माता त्यांची आई झाल्या. बरेच दिवस झाले, नाही का, तरी आपले देव काही मागे येणार. मग तिन्ही देवींना काय झालं तर चिंता पडली, नाही का, काय झालं असेल आपल्या देवांचं. अत्री ऋषी आले, त्यांनी तीन बाळं पाहिले आणि हे कोण आहेत हे त्यांनी जाणून घेतलं. त्यांनाही खूप आनंद झाला आणि सांगू लागले आपल्या पत्नीला, हे सगळं तुझ्या सेवेचं सामर्थ्य आहे. तिन्ही देव अंगणामध्ये रांगू लागले, नाही का, अत्री ऋषींच्या आणि अनुसया मातेच्या. आता इकडे या तिघींनाही चिंता पडली, नाही का, आपले पती गेले आणखी आलेच नाही, खूप दिवस झालेले आहेत. अनुसया माता मातृत्वाचा आनंद उपभोगत होत्या. अत्री ऋषी सुद्धा अगदी खुश झालेले होते, कारण जगाचे मालक चालक असणारे, पालन करणारे, उत्पत्ती करणारे आणि संहार करणारे तीनही देव त्यांच्या घरी आले होते, नाही का. साधा आनंद असेल का?
तर पहा, या तिन्ही देवी गेलेल्या आहेत अत्री ऋषींच्या अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आणि विनंती करू लागल्या, हे माते, आमचे पती तुमच्याकडे आले होते तर ते कुठे आहेत आम्हाला सांगा. अनुसया मातांनी सांगितलं की बाई, आता ते तुमचे पती हे छोटे बाळक झालेले आहेत, नाही का, हे बालक झालेले आहेत आणि आता काय करा, तुमचे तुमचे पती तुम्हाला घेऊन जायचे असतील तर तुम्ही ओळखान घेऊन जा, नाही का. तिघीही बघू लागल्या, तिन्ही देवांना पाहू लागल्या, पण कोणते पती कुणाचे आहेत हे काही लक्षात येईना. आमच्या पार्वती देवी समोर झाल्या, नाही का, त्या जरा शक्ती होत्या, समोर झाल्या आणि म्हणू लागल्या, मी माझ्या महादेवांना तर ओळखेलच. समोर गेल्या पण तीनही देव सारखेच दिसू लागले, नाही ओळखता आलं. पाळण्याजवळ जाऊन उभं राहिल्या, बराच वेळ विचार केला, पण नंतर लक्षात आलं, जर महादेवाला उचलायला गेले आणि ब्रह्मदेव हातात आले मग काय करायचं? त्याही मागे झाल्या, लक्ष्मी देवी पुढे झाल्या. त्यांच्याकडूनही असंच घडलं. त्यांना वाटलं मी विष्णुदेवाला उचलायला गेले आणि जर शिवजी हातात आले मग काय करू, नाही का. सरस्वती माता सुद्धा पुढे गेल्या पण परत मागे फिरल्या. मग विनंती केली अनुसया मातेला आणि सांगितलं, हे माते, आम्ही तुमची परीक्षा पाहण्यासाठी यांना पाठवलेलं होतं, खरोखर आमच्यापेक्षाही श्रेष्ठ पतिव्रता तुम्हीच आहात सध्याच्या, आणि आम्ही हे मान्य करतो, आमची हार झालेली आहे. आता काय करा, तुम्ही हे तिन्ही देव तुमचे तुमचेच ओळखा आणि आमच्या पदरामध्ये घाला आणि हे पूर्ववत करून द्या, नाही का. कारण तुमच्या पातिव्रत्य धर्माची ताकद एवढी आहे की आम्हाला हे, आम्ही शक्ती आहोत तरी सुद्धा यांना मोठं करणं आमच्याच्याने शक्य नाही. तेव्हा आता पुन्हा देव घरामध्ये गेले अनुसया माता, चरणतीर्थ आणलेलं आहे, देवतांच्या अंगावरती शिंपडलं. पुन्हा तिन्ही देव पहिले जैसे थे, नाही का, वैसे हो गए, म्हणजेच मोठे होते ना पहिल्या स्वरूपामध्ये, त्यांचं पूर्ववत जे रूप आहे त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि मग जायला निघाले. तिन्ही देवांनी भरभरून आशीर्वाद दिला अत्री ऋषींना आणि अनुसया मातेला. जेव्हा तिन्ही देव जायला निघाले त्यावेळी अनुसया माता रडू लागल्या, देवा तुम्ही चाललात, तिन्ही देव माझ्या घरी अगोदर एकही बालक नव्हतं, पण तिन्ही देव माझ्या घरी आलात राहिलात, नाही का. मी तुम्हाला तुमचं लालन पालन केलेलं आहे, तुम्हाला न्हाऊ माखू घातलेलं आहे, तुम्हाला खायला दिलेलं आहे. आता तुम्ही गेल्यानंतर माझ्या अंतकरणामध्ये जो मातृत्वाचा भाव निर्माण झाला त्या भावाचं मी काय करू? तुम्ही गेल्यानंतर एकही बाळक माझ्याकडे नाही, नाही का, एकही बाळ माझ्या घरी राहणार नाही. आणि मग ममतेचा अंकुर माझा जो अंतकरणात फुटलेला आहे त्याचं मी काय करू?
त्यावेळी काय केलं, तिन्ही देवांनी आपापलं तेज एकत्र केलं आणि तिन्ही देवांचं एक रूप तयार झालं, एक शरीर तयार झालं. पण जे डोके आहेत तिन्ही देवांचे डोके नाही का, मस्तक मात्र त्यांचेच त्या शरीराला लावलेले आहेत. त्या तेजातून एक मूर्ती प्रगट झाली. शरीर एक आहे पण यांना मस्तक मात्र तीन आहेत. मग 6 हात आहेत अशी मूर्ती प्रगट झाली आणि त्यांचं नाव ठेवण्यात आलं भगवान दत्तात्रय. हेच आमचे दत्तात्रय प्रभू जगाचा उद्धार करण्यासाठी जे चिरंजीव आहेत आणि आजही भक्तांना प्रचिती देतात की तुम्ही फक्त माझी भक्ती करा, माझी साधना करा, माझं भजन करा, तुमच्या जीवनामध्ये मी कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही, नाही का. त्यांचं ब्रीद आहे, तुम्ही फक्त त्यांचं भजन केलं पाहिजे. हे रूप प्रगट झाल्यानंतर अत्री ऋषींना आणि अनुसया मातेला खूप आनंद झाला आणि ते रूप प्रगट झालं याच पौर्णिमेच्या दिवशी, नाही का. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील याच तिथीला हे रूप प्रगट झालं, म्हणून आपण दत्त जयंतीचा उत्सव या दिवशी साजरा करत असतो. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत असं भगवंताचं स्वरूप प्रगट झालं आणि ते आल्हाददायक असणारं कृपा करणारं स्वरूप तुमच्या आमच्या हृदयामध्ये विराजमान झालेलं आहे. जो जो त्यांची भक्ती साधना करील, भजन करील, ते दत्तप्रभू आपल्या भक्तावरती नेहमीच माया करतात आणि नेहमीच कृपा आशीर्वाद ठेवतात. त्या भक्ताला कुठल्याही संकटातून तारून नेतात. मला सांगायचंय काय, अनुसया माताने पातिव्रत्य धर्माचं पालन केलं म्हणून भगवान दत्तात्रय त्यांच्या घरी अवतीर्ण झालेले आहेत. त्यावेळी भगवंताचे अवतार या पृथ्वी तलावर होत होते. आता का होत नाही, तर त्याचं उत्तर असं आहे, तेव्हा पातिव्रत्य धर्माचं पालन करणाऱ्या स्त्रिया या भारतामध्ये होत्या, आजही आहेत. असं नाही की आता पातिव्रत्य धर्म संपुष्टात आला आहे, पण तो कमी झालेला आहे, नाही का. 100 पैकी 50 महिला असं आहेत तर ते आपल्या पतीचं एकही म्हणणं ऐकत नाही, नाही का, एकही गोष्ट ऐकत नाही. मग कसा देव येणार, नाही का, कसे साधू संत जन्माला येणार, कसे ज्ञानेश्वर माऊली जन्माला येणार, कसे छत्रपती शिवाजी महाराज इथे जन्माला येणार. असं वाटतं की समाजात चाललेला हा अन्याय पाहून असं वाटतं एकदा तरी तलवार घेऊन आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये यावं, नाही का. पण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला घालायचे असतील तर आई सुद्धा जिजाई हवी ना.
नाही का? किंवा शंकराचार्यासारखा पुत्र जन्माला घालायचा असेल तर आईची पुण्याई सुद्धा तेवढी हवी आणि कूस सुद्धा तेवढी पवित्र असायला हवी, नाही का? श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा जन्म पिठापूरला झाला. त्यांच्या आई सुमती माता राणी, त्यांच्यासारखी कूस हवी, नाही का? त्यांच्यासारखं आचरण हवं तेव्हा भगवान जन्माला येतील, नाही का? आणि यासाठी काय करावं लागेल तर महिला मंडळ यांनी काय करावं लागेल, आपले जे नियम आहेत, नाही का, आपण प्रपंच करतोय, सांसारिक आहोत, नाही का, गृहस्थाश्रम धर्म आपण स्वीकारलेला आहे ना, तर हा गृहस्थाश्रम जो आहे तो आपण धन्य केला पाहिजे, नाही का? आणि घरातली स्त्री जर पारमार्थिक असेल, भावनाप्रधान तर स्त्री असतातच असतात, पण ती पारमार्थिक असेल, नाही का, भजन पूजन करणारी असेल, तर त्या घरातील जे लेकरं आहेत, त्या घरातील जे मुले आहेत ते कधीच वायाला जात नाही, त्यांच्यावरती संस्कार केल्याशिवाय राहत नाहीत. आणि ज्या घरातील मुलावर संस्कार आहेत ते कधीच वाम मार्गाला जात नाहीत. म्हणून घराचं कल्याण करायचंय, घराचा विकास करायचा आहे की घराचं वाटोळं करायचंय, हे सर्वस्वी त्या घरातील महिलेवर अवलंबून आहे असं मी म्हणेल, नाही का? म्हणून एक सुंदर वाक्य सांगते पहा. हजारों बाती लगती है एक दिया जलाने के लिए, हजारों बूंदे लगती है एक समंदर बनाने के लिए, लेकिन एक नारी काफी होती है घर को स्वर्ग बनाने के लिए, घर को स्वर्ग बनाने के लिए. तुमच्या घराचा स्वर्ग बनायचा आहे, बनवायचा आहे का आणखी काही बनवायचंय, हे सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे, नाही का? मी जाता जाता एकच संदेश देऊन जाईल. सध्याच्या काळामध्ये खूप वाईट भयंकर हे कलियुग सुरू आहे आणि या कलियुगामध्ये अनेक अत्याचार घडत आहेत, अनेक ठिकाणी व्यभिचार घडत आहेत, अनेक ठिकाणी स्वैराचार घडत आहे. तर तुम्ही म्हणाल पातिव्रत्य धर्माचं पालन करायचं महिलांनी, मग काय करायचं? तर फक्त आपल्या पतीशी एकनिष्ठ राहायचं आहे, नाही का? तुम्ही म्हणाल आज काय पातिव्रत्य धर्माचं पालन केलं जाईल का सध्याच्या काळामध्ये? तेव्हाचा काळ होता, पत्नी आपल्या पतीची सेवा करायच्या, नाही का? पाय चेपणे, त्यांचं चरणतीर्थ घेणे किंवा ते जसं म्हणतील तसं ऐकणे. पण सध्या हल्लीच्या काळामध्ये कशालाच वेळ नाही, ते करण्याची आज गरजच नाही. फक्त एक जरी केलं, पत्नीने आपल्या पतीशी एकनिष्ठ राहावं आणि पतीने सुद्धा आपल्या पत्नीशी एकनिष्ठ असायला पाहिजे. स्वैराचार इतका वाढलेला आहे सध्या समाजामध्ये आणि त्यातून काय काय घटना घडतात, नाही का? एखाद्या प्रियकरासाठी एखादी बाई आपल्या 4-5 लेकरांना सोडून देते. अनेक प्रकारच्या घटना आहेत. एखादी महिला प्रियकरासाठी आपल्या पतीचा खून करते. अनेक बातम्या आहेत आपण पाहतो, नाही का? हे सर्व कशामुळे घडतं? तर स्वैराचार वाढलेला आहे. आपलं जे मन आहे ते आपण कंट्रोलमध्ये ठेवत नाही. आपल्या वडिलांनी लग्न करून दिलंय, दिल्या घरी सुखी राहा असं सांगितलंय, नाही का? पती आणि पत्नी हे काय आहेत? तर संसार रूपी रथाचे दोन चाक आहेत. हे चाक, एखादं चाक जर मागे पडलं तर त्याला दुसऱ्या चाकाने सांभाळून घ्यायचं असतं, नाही का? म्हणून पती आणि पत्नी दोघांनीही एकनिष्ठ राहावं आणि त्याच्यातून जी संतती उत्पन्न होते ती अगदी सदाचरण करणारी असते. म्हणून सर्वांनाच मी विनंती करते, नाही का, भगवंताने आपल्याला सुंदर जीवन दिलेलं आहे, नाही का, आपल्याला घरदार आहे, नाही का, सगळं काही आहे आपल्याला. फक्त जे आपलं वर्तन आहे ते मात्र आपण शुद्ध ठेवलं, आचरण जर शुद्ध ठेवलं तर भगवान परमात्मा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशाच प्रकारचं आचरण आमच्याकडून हो हीच सदिच्छा या दत्त जयंतीच्या निमित्ताने व्यक्त करते. रामकृष्ण हरी.